नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कोल्हापूरमध्ये अनेक पदार्थ फेमस आहेत, त्याच्यामध्ये कोल्हापुरी गूळ आहे, कोल्हापुरी मिसळ आहे, त्याचबरोबर कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा सुद्धा जगभर प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर आणखीन एक पदार्थ कोल्हापूरमध्ये फेमस होत आहे ते म्हणजे बिर्याणी. आणि या सर्व बिर्याणींमध्ये अवीज बिर्याणी हा आता ब्रँड होत आहे आणि यांची बिर्याणी अनेक ठिकाणी पार्सल सुद्धा केली जाते आणि खूपच शून्यातून आणि खडतर असा यांचा प्रवास आहे. अगदी वेटरचं काम केल्यापासून ते सगळी कामं हॉटेल इंडस्ट्रीमध्ये या अवीनं केलेली आहेत, अविराजनं केलेली आहेत आणि त्यांना आता ही शून्यातनं सुरुवात करून आता पाच ते दहा किलो रोज बिर्याणी यांच्या इथं बनते. नेमकी ही बिर्याणी बनते कशी, त्याचबरोबर यांचा काय स्पेशल फॉर्म्युला आहे, हे सगळी माहिती आज आपण घेणार आहोत. आणि या बिर्याणीला चार वर्ष पूर्ण झालेत. संपूर्ण प्रवास त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहे. दोन भाऊ आहेत आणि त्यांनी खरंच ही बिर्याणी मोठी केली आहे. चला तर तुम्ही येताय माझ्याबरोबर.
ठीक आहे. आता आपण पाच किलो चिकन बिर्याणी बनवणार आहोत.
इथं
हे टाकतात, हे स्टॉक वॉटरसाठी आहे एक किलो चिकन. आता ही स्टॉक काढण्यासाठी ठेवणार आहे, तर त्याच्यामध्ये काही मीठ टाकणार आपण. हे ऑलरेडी धुवून घेतलेलं आहे.
ओके, हा पाच
हा पाच किलो तांदूळ आहे बासमती, पूर्ण ट्रिपल एक्सेल आहे, पूर्ण लॉंग राईस आहे. हा आपण व्यवस्थितरित्या धुवून घेणार आहोत आता. हे पूर्णपणे धुतल्यामुळं यातले जे व्हाईट आहे ते पूर्ण निघून जातं. जास्त पण दडपून धुवून चालत नाही, कारण जास्त दडपून धुतलं तर राईस तुटण्याची शक्यता असतोय.
हलक्या
त्याच्यामुळे हलक्या हाताने हा राईस पूर्णपणे धुवून घ्यायला पाहिजे.
हो, आता हा राईस आपण मिनिमम अर्धा तास भिजत घालणार आहे. अर्ध्या तासापेक्षा जास्त राहिला तर उत्तमच. चला, म्हणजे राईसमध्ये घालण्यासाठी हा मसाला वापरणार आहे.
ओके.
आणि हा जो आपला मसाला आहे हा मसाला ऑल इन वन आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं काही इन्क्लूड आहे.
बर
हा मसाला घातल्यानंतर बिर्याणीमध्ये काही घालायची आवश्यकता नाही आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये स्पेशली मसाला आहे आवीस बिर्याणीचा.
बर बर तुम्ही स्पेशली तयार केला हा. बर बर अविज बिर्याणी.
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं तिखट असू देत, हळद असू देत, काहीही ॲड करायची गरज नाही. फक्त चवीनुसार आपल्याला मीठ तेवढं त्याच्यामध्ये इन्क्लूड करायचं आहे. ठीक आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट बनवणार आहोत आणि त्याच्यामध्ये पुदिना कोथिंबीरसुद्धा त्याच्यामध्येच मिक्स करणार आहे मसाल्यासाठी. आता हे त्याच्यामध्ये आपण लसूण टाकली, त्याच्यानंतर हे त्याच्यामध्ये आलं टाकलं, हे त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि हा पुदिना टाकला आहे.
लसूण.
ही पेस्ट ऑलरेडी झालेली आहे.
ओके. आणि आता ह्यात काय करायचं?
हां, फ्राय कांदा आपण स्वतः बनवतोय, कारण बाहेरून जर विकत आणलेला असेल तर त्याला अजिबात चव येत नाही. त्याच्यामुळे आम्ही स्वतःच हा फ्राय कांदा बनवतोय. रोजचा जवळजवळ आम्हाला दहा किलो कांदा तरी रोज लागतोय.
हो का?
आता आपण पाच किलो बिर्याणी बनवायला सुरुवात करत आहे. सर्वप्रथम आपण तेल वापरू. हां हां तेल वापरल्यानंतर डायरेक्ट आपण हा मसाला टाकतोय, कारण तो मसाला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातोय भाजून तेलामध्ये. हा मसाला आपण सर्वप्रथम यासाठी टाकतोय कारण तो पूर्णपणे भाजून जातो व्यवस्थितरित्या, त्याच्यामुळे ॲसिडिटी किंवा कुठलाही प्रॉब्लेम माणसांना त्रास होत नाही, कारण हा मसाला पूर्णपणे तेलामध्ये इन्क्लूड होतोय आणि त्याची चव सर्व पसरते.
आणि हेच आहेत अवीज बिर्याणीचे ओनर अविराज आणि अक्षय. या दोन भावांनी मिळून ही बिर्याणी चालू केली, मोठी केली आणि खूप आता प्रसिद्ध झालेली आहे. खूप शून्यातून हा प्रवास चालू झालेला आहे. नेमकं या बिर्याणीचा प्रवास कसा चालू झाला, वेगवेगळ्या ठिकाणी तू काम सुद्धा केलेलं आहेस, हा सगळा प्रवास तू आम्हाला सांग.
सर्वप्रथम मी हॉटेल पॅव्हिलियनमध्ये पाच वर्ष जॉब केलेला आहे आणि ते जॉब करत असताना मी शिकत होतो, म्हणजे कॉलेज केलं, त्याच्यानंतर बी सी ए केलं. बी सी ए केल्यानंतर असंच एका नेटवर्क मार्केटिंग कंपनीमध्ये मी जॉईन झालो. मग नेटवर्क मार्केटिंग कंपनीमध्ये जॉईन झाल्यानंतर आपलं पहिल्यांदा वाटलं की खूप मोठी माझी स्वप्न पूर्ण होतील असं वाटलं.
हां हां म्हणजे बंगला, कार आणि गाडी आता होणार आहे आपल्याला.
हां, बंगला, कार हे सगळं होणार आहे, म्हणजे पूर्णपणे मी हवेतच होतो. पण प्रत्यक्षात त्या गोष्टी होत नव्हत्या, कारण नंतर कुठंतरी फ्रस्ट्रेशन यायला चालू झालं.
हं हं
कारण नंतर कर्ज वगैरे एवढं झालं की पूर्णपणे म्हणजे फ्रस्ट्रेशनमध्ये गेलो. आता काही करायचं हे सुचत नव्हतं. म्हटलं की बाबा काहीतरी वेगळं करायचं, स्वतःचं काहीतरी असावं जॉब करण्यापेक्षा, म्हणून छोटासा नाश्ता सेंटर चालू केला होता.
ओके.
काय तिथं काय एक दहा बारा पंधरा मिसळ जायच्या माझ्या, त्याच्यामध्ये मी समाधानी होतो. पण नंतर हळूहळू वाटलं की बाबा आपण काहीतरी वेगळं करावं, हे आपलं कर जर आपल्याला करिअरच्या दृष्टीनं आपल्याला जर बघायचं असेल तर काहीतरी वेगळं करायचं ह्या दृष्टीने बघितलं. आणि बिर्याणी मला पहिल्यापासून येत होती, कारण मी ऑलरेडी पुण्यामध्ये सुद्धा चार ते पाच वर्ष काम केलेलं आहे पुण्यामध्ये सुद्धा.
कुणाकडनं शिकलास तू बिर्याणी? बिर्याणी करतो.
हां, मग तिथं मग मी हेल्पर म्हणून काम केलं होतं, त्यामुळे मी तिथंसुद्धा बिर्याणी चांगल्या पद्धतीने शिकलेलो आहे. आणि कुठंतरी इथं त्याचा फायदा करावा अशा पद्धतीने मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने तयार केलं. म्हणजे तिकडचा फॉर्म्युला बघितला आणि आपण जरासं वेगळ्या पद्धतीने फॉर्म्युला तयार केला. आज मला इथंपर्यंत पोचण्यामध्ये सगळ्यात जास्त जर मदत कोणाची झाली तर ते त्यांची झालेली आहे, भावांची. कारण याच्या व्यतिरिक्त एक लहान भाऊसुद्धा आहे अमोल घोष म्हणून, तो सुद्धा आता सध्या मुंबईला आहे. सुरुवातीला अर्धा किलो बिर्याणीची सुरुवात केली होती आपण, म्हणजे एक चार ते पाच प्लेटमध्ये बिर्याणी संपायची, कस्टमर आले की संपली म्हणून सांगायचं, बरोबर. ते हळूहळू करता करता पन्नास प्लेटवरनं आज जवळजवळ शंभर ते दीडशे प्लेट दिवसाला आपल्या बिर्याणी जातात. त्याच्यानंतर सोशल मीडियाचा सुद्धा चांगलाच आपल्याला फायदा झालेला आहे. फेसबुकचे ग्रुप कोल्हापूर इटरीज असू द्यात, आम्ही कोल्हापुरी असू द्यात. त्याच्यानंतर आमचे काही मित्र दणका ग्रुप म्हणून आहे आपला, त्याच्यामध्ये काही मित्र मला सपोर्ट करतात. प्रतीक बावडेकर आहेत, त्याच्यानंतर अमोल गुरव आहेत, त्याच्यानंतर रोहन कुलकर्णी, समीर पंडितराव, असे बरेचसे मित्र आहेत. सागर उत्तारे साहेब, मधुरा राणे, असे बरेचसे आहेत ज्यांचे म्हणजे नावं आता प्रत्येकाचे नावं घेऊ शकत नाहीत, पण सगळ्यांनी सपोर्ट केला आहे. जे माझ्या वॉलवरती आहेत त्या सगळ्यांनी मला चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला आहे.
अनेकांचा सपोर्ट झाला.
टोमॅटो आणि कांद्याची प्युरी आहे केलेली, ती प्युरी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता याच्यामध्ये आपण जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट आपण याच्यामध्ये इन्क्लूड करणार.
ओके.
पुदिना, कोथिंबीर, आलं लसूणची जी पेस्ट आहे ती पेस्ट याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. आता याच्यामध्ये चिकन मिक्स करायच्या अगोदर हे पाच मिनटं फक्त असंच ठेवणार आहे आपण झाकण लावून, जेणेकरून हा मसाला पूर्णपणे शिजून जाईल. तर आपला पत्ता आहे शुक्रवार पेठ पंचगंगा हॉस्पिटलच्या जवळ, डी वार्ड दोन हजार सत्त्याण्णव. इथं पंचगंगा हॉस्पिटलच्या जवळ आल्यानंतर कॉल केला तरी चालेल. मेन रोडलाच हॉटेल आवीज बिर्याणी हाऊस असा जाताना तुम्हाला बोर्ड दिसतोय.
ओके.
आणि जर ट्रेडमार्क म्हटलं तर पंचगंगा स्मशानभूमीचा जो रोड आहे त्या रोडनं डायरेक्ट आला तरी तुम्ही इथं पोचू शकताय.
हॉस्पिटल आहे ना?
नंबर आहे अठ्ठ्याऐंशी बासष्ट झिरो सहा झिरो आठ एकोणचाळीस आणि दुसरा नंबर आहे तो भावाचा आहे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेहतीस दहा अडुसष्ट.
साधारण किती वेळा बनती दिवसातनं रोज
दोन
बिर्याणी?
आपण दोन टाईममध्ये बनवतोय, सकाळी पाच किलो, संध्याकाळी पाच किलो. आपण हा आता मसाला शिजण्यासाठी दहा मिनटं असंच ठेवणार आहे, पाच ते दहा मिनटं असंच ठेवणार आहे आपण स्लो गॅसवरती. यामध्ये आपण पाच किलो राईससाठी राईससाठी आपण पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये चवीप्रती चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे आणि पुदिना. त्याच्यामध्ये लवंग आहे, इलायची आहे, त्याच्यानंतर शाही जिरा आहे, दालचिनी आहे, तमालपत्र आहे, हे स इलायची वगैरे हे सर्व त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. म्हणजे जे ग मसाले लागतात बिर्याणीसाठी ते सगळे मसाले त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत.
ओके. खडा मसाला जे म्हणतात त्याला ह्यालाच म्हणतात काय?
खडा मसाला, हा खडा मसाला ह्यालाच म्हणतात. ह्या सगळा सगळा खडा मसाला ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहे.
बऱ्याच वेळा लोकांना कन्फ्युजन होतंय.
तर हा मसाला आपण त्या पोटली मसाल्याच्या माध्यमातून त्याच्यात टाकणार आहे.
ते मध्ये मध्ये येऊ नये म्हणून असं करायचं काय आता ना
हो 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 खाताना हा ह्याच्यामध्ये केल्यामुळे काय होतं, ह्याचा फक्त जो स फ्लेवर आहे तो त्याच्यामध्ये उतरतो आहे आणि मसाला त्याच्यामध्ये इन्क्लूड होत नाही.
फ्लेवर.
तर त्याच्यासाठी आपण ह्याच्यातून बांधून टाकतो, जेणेकरून तो पूर्णपणे त्याच्यामध्ये मिक्स होऊ शकतो आहे.
ते कॉटनचं कापड वापरायचं काय?
हो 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 हां, त्याच्यामध्ये जसं जसं राईस उकळेल तसं तसं त्याचा फ्लेवर जो आहे तो त्याच्यामध्ये उतरणार आहे पूर्ण. तर आपण हे पाणी गरम होण्यासाठी आपण त्याला झाकण लावून ठेवूया. आता पाच मिनटं झालेली आहेत. पाच मिनटानंतर हा मसाल्यामध्ये पूर्णपणे फ्लेवर उतरलेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता चिकन मिक्स करणार आहोत. जे पाच किलो चिकन बिर्याणीसाठी घेतलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे.
खूपच सुंदर वास येतोय मित्रांनो.
तर आपण ह्याच्यामध्ये ते मिक्स करणार आहे. आता बाहेर जे शक्यतो मॅरिनेशन लावलं जाते ते कच्च्या मसाल्यातून लावलं जाते, त्याच्यामुळं ॲसिडिटी वगैरे हे होण्याचे प्रॉब्लेम्स जास्त करून असतात.
हम्म.
पण हा मसाला शिजवून घेऊन त्याच्यानंतर आपण मॅरिनेशन लावतोय,
त्यामुळे त्रास होत नाही.
हां, त्याच्यामुळे त्रास होत नाही. आता हे झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दही घालणार आहे. ते पूर्णपणे मलाई दही वापरतोय.
मलाई दही
काय हे जरा पण आंबट नसते. एक पॅकेट अर्धा किलोचं ह्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये दह्याचा वापर करतोय.
पाच किलो पाच पॅकेट.
हां, पाच किलोसाठी पाच पॅकेट वापरतोय. टाकल्यानंतर व्यवस्थितरित्या मिक्स करणार आहे. आपण काही बरिस्ता मिक्स करणार आहे. हा बरिस्ता आहे, फ्राय ऑनियन, हा पण याच्यामध्ये मिक्स करणार. आणि त्याच्यानंतर हे पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आपण पाच ते दहा मिनटं फक्त ह्याच्यामध्ये गरम करणार आहे.
चिकन आपण पूर्ण शिजवून घेणार नाही, कारण हे दहा मिनटं ठेवून तसंच मॅ राईस होईपर्यंत मॅरिनेशन म्हणून आपण तसंच ठेवणार आहे. म्हणजे जवळजवळ राईस होईपर्यंत एक तासभर हे चिकन पूर्णपणे मॅरिनेशन होते. आता जर पूर्ण हे शिजवून घ्यायचं म्हटलं तर ऑलरेडी चिकन तुटतंय.
कच्चा गोष्ट काय म्हणतात ते हेच आहे.
हां, कच्ची बिर्याणी पद्धतीनेच आपण बनवतोय. ह्याच्यामध्ये फक्त आपण एक दहा ते पंधरा मिनटंच ह्याच्यामध्ये गरम करतोय. तर गरम का करतोय की हा पूर्णपणे फ्लेवर जो आहे, दही वगैरे जे आहे ते पूर्ण मिक्स होण्यासाठी आपण पंधरा मिनटं ह्याच्यामध्ये फक्त गरम करतोय. आता पंधरा मिनटापेक्षा जास्त शिजवल्यामुळे प्रॉब्लेम काय होतोय, हे जे चिकन वगैरे आहे ते इथं जर शिजलं तर त्याच्यामध्ये पूर्णपणे तुटते.
ओके.
हां, आणि बिर्याणी घट्ट होण्याची शक्यता जास्त असते. पण हे कच्चं ठेवल्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये फ्लेवर पण पूर्ण कच्च्याचा फ्लेवर पूर्ण बिर्याणीमध्ये पसरतोय आणि बिर्याणी अतिशय उत्कृष्ट होते.
आता हे सगळं तुम्ही प्रयोग करून करून एक एक डेव्हलप केलेलं आहे.
हो, सुरुवातीलाचे प्रकार वेगवेगळे होते, पण आता हळूहळू हे डेव्हलप झालंय आणि माझ्या लक्षात आले की कशा पद्धतीने बनवल्यानंतर कशा पद्धतीने बिर्याणी होते.
हा,
ह्या राईसमधलं पूर्ण पाणी आपण काढून घेणार आहोत. राईस भिजवल्यामुळे फायदा काय होतो की तिथं राईस शिजायला कमी वेळ लागतो आणि राईस लॉंग पण होतो चांगला. आता राईसचं पाणी जे आहे ते उकळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हा राईस टाकून घेणार आहे पूर्णपणे. मसाला जो आहे त्याचा वास सुटलेला आहे चांगल्या पद्धतीनं.
मस्त वास येतोय.
आता मगाशी सांगितल्या पद्धतीनं आपण एक पंधरा मिनिटं हे गरम करायला ठेवलं होतं. आता हे आपण बाहेर काढतोय.
हॅलो आता.
ठीक आहे. आता हे याच्यापेक्षा जास्त आपण इथं गरम करणार नाही आहे, कारण याच्यापेक्षा जर जास्त गरम केलं तर हे चिकनचे पीसेस जे आहेत ते तुटण्याची शक्यता असते आणि बिर्याणी जी आहे ती घट्ट होते. तर हे हे जर थोडंफार कच्चं राहिलं ना तर हे बिर्याणीमध्ये चांगल्या पद्धतीने बिर्याणीच्या राईसमध्ये मिक्स होते. आपण शिजायच्या अगोदरच थोडंसं मीठ त्याच्यामध्ये टाकणार, एक्स्ट्रा टाकणार आहे. ठीक आहे, दोन मिनटं. आता हा राईस आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही आहे, हा सत्तर ते ऐंशी टक्के राईस शिजवायचा आहे, बरोबर. आता हा जवळजवळ सत्तर टक्के राईस शिजलेला आहे.
ओके.
आता हा राईस आपण काढणार.
बोल.
हां, आपण सांगितल्या पद्धतीने सत्तर ते ऐंशी टक्के राईस शिजलेला आहे. हा राईस आपण पहिला जाळीमध्ये काढून घेणार आहे. अक्षय भांडण पाणी काढ, त्याच्यात काढू काय?
हां, आपण तवा ठेवला आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट याच्यावरती पातेले ठेवणार आणि गॅस एकदम स्लो ठेवणार, म्हणजे एकदम पण फास्ट हाय ठेवणार नाही आणि एकदम पण स्लो ठेवणार नाही, जेणेकरून हां, कारण त्याच्यामध्ये कच्चं चिकन आहे तर त्या कच्च्या चिकनला ताव लागण्यापुरता आपण ठेवणार आहे.
मध्यम मध्यम.
आता कच्चं चिकन ह्याच्यामध्ये कसं काय शिजणार, कारण हा राईस ऑलरेडी ऐंशी टक्के गरम झालेला आहे, बरोबर.
ओके
हा गरम गरम राईस आपण डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर खाली फ्लेवर पसरवण्यासाठी आपण थोडासा याच्यातला जो मसाला आहे बिर्याणीचा मॅरिनेशनचा तो थोडा खाली टाकणार आहे, खाली थोडाच टाकणार आहे, कारण खाली जर पीसेस गेले तर ते सापडत नाहीत.
ओके. फक्त मसाला टाकायचा.
हा थोडा मसाला फक्त टाकून घ्यायचा आहे. हा खालच्या लेअरला आपण वापरणार. हा एक लेअर झालेली आहे, अजून थोडासा राईस टाकू त्याच्यामध्ये आपण. मसाला याच्यामध्ये पूर्णपणे ओतणार आहे.
सगळं चिकन आता होत आहे काय?
हां, सगळं चिकन त्याच्यामध्ये घातलं आहे. आता हे थोडंसं पसरून घेतोय आपण. आता हे पसरून झाल्यानंतर ह्यो जो राईस आहे तो हा राईस परत हां हा राईस पुन्हा त्याच्यामध्ये आपण ओतणार गरम गरम.
इकडनं होत इकडनं हा हा असं होत.
दोन मिनटं. हा मगाशी आपण त्याच्यामध्ये पोटली मसाला टाकलेला आहे, तर हा याच्यामधून आपण आता काढून टाकणार आहे, कारण याचा आता उपयोग नाही आहे, कारण याच्यामध्ये जे आपल्याला फ्लेवर पाहिजे होते ते फ्लेवर पूर्णपणे त्याच्यामध्ये मिळालेले आहेत. व्यवस्थितरित्या आपण पसरवणार. हे आपण आता पाच किलो बिर्याणी बनवलेली आहे टोटल.
याला किती वेळ लागतो आता?
याला दम जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास मिनटं द्यावं लागतोय, कारण ह्याच्यामध्ये चिकन जे आहे ते शिजायला लागते. कसं राईसचं पाणी जे आहे ते मिक्स करणार आहे. मग ते कसं जो आपण मसाला बनवला होता त्याच्यामध्ये थोडंसं राईसचं पाणी घेणार आहे, हे पूर्ण आपण मिक्स करणार आणि हेच पाणी आपण पूर्णपणे त्याच्यामध्ये ओतणार आहे व्यवस्थितपणे. त्यानंतर कोथिंबीर, नंतर बरिस्ता फ्राय कांदा. फ्राय कांदा आपण भरपूर प्रमाणात टाकतो, त्याच्यामुळे त्याचा चांगले जे फ्लेवर आहे तो पूर्णपणे बिर्याणीमध्ये मिक्स होतो.
बारह बजे नहीं देखेंगे तो चार बजे काम पे आऊंगा एक बजे।
थोडंसं आपण काजू त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे लावून हां आलेत काय दोन मिनटं, ठीक आहे. त्याच्यानंतर ते चांगलं त्याच्यामध्ये दम लावण्यासाठी हे आपण गव्हाचं पीठ आहे, हे गव्हाचं पीठ आपण साईडनं लावणार आहे त्याच्या. हो सॉरी,
पुढे घे मग.
तूप जे होतं ते टाकायचं राहिलं होतं, ते आता आपण वरून टाकून घेतो, काही प्रॉब्लेम नाही, त्याचा फ्लेवर ॲटोमॅटिकली पसरू शकतोय. ते आपण तूप त्याच्यामध्ये थोडंसं हे करतो, ठीक आहे. आता हे करून झालेलं आहे. आता आपण ह्याला पूर्णपणे पॅक करून पंचेचाळीस मिनटं दम द्यायला ठेवणार आहे. हे पूर्ण आपण पॅक करणार आहे, म्हणजे ह्याची जी वाफ आहे ती बाहेर जायला नको, त्यासाठी आपण हे पूर्णपणे पॅक करणार आहे.
मैं उड़ीसा से हूँ. अभी कोल्हापुर से पाँच साल हो गया मुझे कोल्हापुर में. मैं जब से आया हूँ तब से अवीज बिरयानी का बिरयानी खाता हूँ और क्वालिटी यानी क्वालिटी और टेस्ट नंबर वन है.
एक नंबरच आहे. दोन वर्ष झाले जवळजवळ आम्ही खातोय. बुधवार रविवार आम्ही कायम इथूनच नेतोय.
भरपूर वर्ष झाले बाहेर बिर्याणी खात आलेलो आहे आणि मी दोन तीन वर्षापासून आवीज बिर्याणीमध्ये आलेलो आहे. त्यात मला जी बिर्याणीची चव जी आहे ती अतिशय वेगळी आणि चविष्ट मिळालेली आहे.
बिर्याणीची जी चव आहे ती एकसारखी ठेवल्यामुळे बराचसा क्राऊड रिपीट ऑर्डर करतोय.
आता ही बिर्याणी झालेली आहे, जवळजवळ पंचेचाळीस मिनटं झाले. आता आपण हे ओपन करतोय,
वा, ठीक आहे.
झालेली आहे. आता ही खालून व्यवस्थितरित्या एका बाजूनं काढायची आहे. हे बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की हा मसाला पूर्णपणे ओलसर मसाला आहे, त्याच्यामुळे खायला पण मजा येते. ही एका बाजूनं पूर्णपणे काढायची आपल्याला बिर्याणी.
त्यात किती पीस येतात साधारण एका?
ह्याच्यामध्ये चिकनचे पाच पीस असतात बिर्याणीमध्ये.
बर. ही अंडी असती काय?
हां, ही अंडी असते.
कितीला ही अंडी?
ही एकशे पन्नास रुपयाला फुल.
मस्त.
कसं आहे, आपण आता फ्रँचायसी द्यायला चालू करणार आहे लवकरच, कारण लिगली प्रोसेस आपल्या काही पेंडिंग होत्या, ट्रेडमार्क वगैरे ते आता बऱ्यापैकी झालेलं आहे. कसं आहे, याचा अजून एक पॅटर्न ठरवलेला नाही आहे, पण तो तुम्ही कॉल करा, त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती डिस्कशन करू बसून.
बर बर.
पण जेवढं पॉसिबल होईल तेवढं कमीत कमी भांडवलामध्ये तुम्हाला व्यवसाय उभं करण्यासाठी आपण मदत करू आणि चांगल्या पद्धतीनं कस्टमर डाटा तिथं तुमचा मिळवण्यासाठी सुद्धा आपण हेल्प करू.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ही अवीची स्पेशल चिकन दम बिर्याणी आपण खातोय. खूपच मस्त असा सुगंध सु- आ- आली येत आहे, खूपच मस्त असा सुगंध येत आहे. खूपच वेगळी पद्धतीनं ही तयार झालेली आहे. तुम्ही क्वांटिटी बघू शकता, दीडशे रुपयाची ही चिकन बिर्याणी आपण घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला थोडीशी टेस्ट करून सांगतो की किती मस्त लागते ही. गरम गरम आहे, आता जस्टच निघाली आहे. खूपच मस्त लागते मित्रांनो. खूप दिवसानं आपण खरं तर बिर्याणीचा व्हिडिओ करतोय आणि प्रॉपर चिकन सुद्धा शिजलेलं आहे. प्रत्येक त्याचा फ्लेवर इथं येतोय, प्रत्येक अ, भागाला त्याचा मसाला लागलेला आहे स्पेशल असा. नक्की ट्राय करून बघा, तुम्ही इथं आला तर ही बिर्याणी नक्की खाऊन बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.